नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, मध्य प्रदेश हायकोर्टामध्ये पंच्याहत्तर विद्यार्थ्यांच्या वतीने एक याचिका दाखल केलेली होती. या संदर्भातले अनेक व्हिडिओ, अनेक वेळेसची माहिती तुमच्यापर्यंत ऑलरेडी पोहोचलेली असेल, परंतु या सगळ्या याचिकेच्या संदर्भानं ऑलरेडी पूर्ण हिअरिंग संपून चौदा तारखेला जे आहे त्याचं फायनल जजमेंट येणं अपेक्षित होतं. त्याप्रमाणे ते जजमेंट आज आलेलं आहे आणि कोर्टाने ही जी याचिका होती हे डिसमिस केलेली आहे. ते दोन बेंचचं जे कोर्ट होतं त्यांनी हे ही याचिका डिसमिस करून डिसमिस करत असताना काही महत्त्वाचे कारणं त्या ठिकाणी दिलेले आहे की एन टी एच्या वतीनं घेण्यात आलेली ही नीट परीक्षा म्हणजे फार मोठी परीक्षा होती. यामध्ये अनेक विद्यार्थी त्यामध्ये सामील होते आणि ओव्हरऑल सगळ्या विद्यार्थ्यांच्या भविष्याचा विचार करता नीट परीक्षा परत या मुलांच्या संदर्भाने रिकंडक्ट करण्याच्या संदर्भाने ही जी याचिका होती ती आता रिजेक्ट झालेली आहे. या मुलांना जो यांचा जो स्कोअर होता ॲक्च्युली, तर हा एन टी एकडनं ऑलरेडी विथ हेल्ड म्हणून पब्लिश केलेला नव्हता, हेल्ड ठेवलेला होता. म्हणजे यामुळे आपल्या रँकमध्ये काही फरक पडेल का, हा जो महाराष्ट्रातील बऱ्याच विद्यार्थ्यांना प्रश्न पडणारा पडणारा आहे, तो याचं उत्तर आहे की नाही. आज जो ऑलरेडी आपला रँक आहे किंवा आपला जो स्कोर आहे तो कायम राहणार आहे, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल होणार नाही आहे. फक्त हे जे पंच्याहत्तर विद्यार्थी होते यांचा रिझल्ट एन टी एने प्रिपेअर केलेला होता, परंतु अनाऊन्स केलेला नव्हता, विथ हेल्ड होता आणि त्यांना जो काय स्कोर आलेला आहे तो स्कोर काउंट करूनच हे सगळे रँक जे ते पब्लिश केलेले होते. त्यामुळं आपल्या महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थी जे महाराष्ट्राच्या ॲडमिशन प्रोसेसमध्ये आता जातील, येणाऱ्या काळामध्ये ऑल इंडियात जातील, तर त्या सगळ्या मुलांच्या दृष्टीनं त्यांच्या रँकमध्ये कुठलाही बदल होणार नाही आहे. आणि जे काय जजमेंट आहे त्यानुसार भविष्यात हे मुलं सुप्रीम कोर्टामध्ये गेले तर तिथेही त्यांचं फार काही त्यांना एंटरटेन केलं जाईल अशी परिस्थिती नाही आहे. एकूण थोडक्यात काय तर एम पी हायकोर्टने जे तर ही याचिका आता खारिज केलेली आहे आणि ॲडमिशनचं जे शेड्यूल एम सी सीकडनं पब्लिश झालेलं आहे त्याप्रमाणेच पुढची प्रवेश प्रक्रिया आता पुढे जाईल, हेही आता या निकालामुळे निश्चित झालेलं आहे. सो सगळ्यात इम्पॉर्टंट, आपला जो रँक आहे त्याच्यामध्ये कुठलाही बदल होणार नाही आहे. सगळ्यात महत्त्वाचा विषय, बऱ्याचदा मुलांना ही चिंता होती की आपल्याला परत आता NEET score card NEET score card परत एकदा डाउनलोड करावा लागेल का, तर तो विषय या ठिकाणी आता क्लोज झालेला आहे. जो आपला रँक आहे तो कंटिन्यू राहील आणि यापुढे जे तर जसं आता ऑल इंडियाचं शेड्यूल आलेलं आहे त्याचप्रमाणे महाराष्ट्र सी टी सेलकडनं महाराष्ट्राच्या प्रवेश प्रक्रियेचं शेड्यूल येईल, तेही मी तुम्हाला लवकरच शेअर करेल. तुर्तास पंच्याहत्तर मुलांची याचिका रद्द झालेली आहे. त्यांचा रिझल्ट प्रिपेअर झालेला होता, त्यांचा रिझल्ट तो जाहीर होईल. त्यांचा रिझल्ट विचारात घेऊनच all India rank C N टीने दिलेले होते, त्यामुळे रँकमध्ये कुठला बदल होणार नाही. महत्त्वाचे अपडेट आपल्या सगळ्यांसाठी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. Thank you.